बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ MH Bindaas. Aurangabad जिल्ह्यातील एक गाव कळंकी आहे त्याचं नाव. कन्नड तालुक्यातील कळंकी येथे अद्यापही नाही कुठल्याच टॉवरची रेंज. गावात कुठल्याही कंपनीचं नेटवर्क पसरलेलं नाही. गावात उभे आहेत दोन टॉवर, BSNL आणि जिओ या दोन कंपन्यांचे गेल्या अनेक महिन्यापासून टॉवर उभी असून फक्त देखाव्यासाठीच काय असं विचारलं असता अभियंत्याची देखील उत्तर देण्यास टाळाटाळ होत आहे. यावर कोणत्याच लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही. गाव प्रतिनिधींनी याचा BSNL office, तहसील कार्यालय, पंचायत समिती येथे पाठपुरावाही केला, पण हातात पडली ती फक्त निराशा. गावात नेटवर्क नसल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा करावा लागतो सामना. ॲम्ब्युलन्सला वेळेवर फोन न लावता आल्यामुळे अनेकांना आपला जीवही गमवावा लागला. नातेवाईकांना फोन लावायचा असल्यास जावे लागतं टेकडीवर. गावात आपत्कालीन घटना घडलीच तर संबंधितापर्यंत उशिरा पोहोचते, त्यामुळे करावा लागतो आर्थिक संकटांचा सामना. ऑनलाईन कामे करायची असल्यास थेट गाठावं लागतं कन्नड, त्यामुळे नागरिकांची होते आर्थिक हानी. प्रशासनाविरोधी तीव्र व्यक्त करताय नागरिक संतप्त. टॉवर लवकर चालू झाले नाही तर करणार पंचायत समिती समोर, कार्यालयासमोर आंदोलन. युवा नेते रवींद्र थोरात यांनी दिला आंदोलन करण्याचा इशारा. कळंकी हे गाव 3 जिल्ह्याच्या सीमेवर आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेला, जळगाव जिल्ह्याच्या पश्चिमेला, तर औरंगाबाद जिल्ह्यातील उत्तरेकडील सर्वात शेवटचे गाव म्हणून परिचित आहे. येथे निवडणुकांपुरतेच लोकप्रतिनिधी येतात आणि फक्त खोटीच आश्वासने देऊन जातात. कुठल्याच आश्वासनाची पूर्तता इथे होताना पाहायला मिळत नाही. बस येते तीही मुक्कामी संध्याकाळी 8 वाजता येते आणि पहाटे 5:30लाच निघून जाते. इयत्ता पहिली ते 7वी जिल्हा परिषद तर 8वी ते 10वी माध्यमिक शाळा या गावात आहेत. मात्र पुढील शिक्षणासाठी 20 किलोमीटर कन्नड येथे जावं लागतं. त्यानंतरही बस नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं देखील शैक्षणिक नुकसान होताना पाहायला मिळत आहे. बीजेपी सरकारच्या काळात अनेक उपाययोजना झाल्याचा नागरिकांचा म्हणणं आहे. मात्र या ठिकाणी घणाघात आरोपांचा या ठिकाणी नागरिकांकडून सरकारवरती होताना पाहायला मिळत आहेत. खरा विकास ग्रामीण भागात अद्याप पोहोचलच नसल्याचं मत मुख्यमंत्र्यांबद्दल, सरकारबद्दल नागरिकांकडून व्यक्त होत आहे. टीम MH बिंदास करिता प्रतिनिधी बाळासाहेब थोरात, कळंकी, औरंगाबाद.
नमस्कार, आपण पाहतात MH बिंदास चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत औरंगाबाद जिल्ह्यातील सगळ्यात शेवटी म्हणजेच कळंकी या गावामध्ये. इथं वास्तविक पाहता कुठल्याच मोबाईल टॉवरची रेंज नाही आहे. तर इथं येथील नागरिकांना बऱ्याचशा समस्यांना सामोरं जावं लागतं. तर ऐकून घेऊ आपण त्याच शब्दातून त्यांच्या समस्या.
थोरात, ग्रामपंचायत कार्यालय कळंकी, ग्रामरोजगार सेवक म्हणून काम करतोय.
नेमकं तुम्हाला हे रेंज नसल्यामुळं कोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागू राहिलं?
रेंज नसल्यामुळे मी आजच कंडिशन सांगतोय. आम्हाला आज मी कृषी मित्र म्हणून आत्ता झालेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत कृषी मित्र या नात्याने माझी नियुक्ती झाली होती तिथे आणि त्याचे ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे, परंतु ते ऑनलाईन फॉर्म भरायला इथं रेंज नसल्या कारणामुळे 22 किलोमीटर अंतरावर कन्नड येथे जावं लागतंय आणि तिथं प्रत्येक आमचे आई वडील सर्व प्रत्येक लाभार्थ्याला तिथं न्यायचं असल्यामुळे, त्यांचे बायोमॅट्रिक घ्यायचे असल्यामुळे त्यांना 22 किलोमीटरपर्यंत न्यावं लागतंय. प्रत्येकाची म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला या परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे आता. त्याच्यामुळं भरपूरच खूप काही अडचण येत आहे. आणखी आमच्या जे ऑनलाईन MRGSचे जे ऑनलाईन मस्ट समजा डिमांड करायचे असतात, बऱ्याचशा शेतकऱ्यांना ऑनलाईन डिमांड करायचे असतात, त्या पण त्या होत नाही. रेंज नसल्यामुळे त्यांना त्या पण करता येत नाही. अक्षरशः त्यांचं ते नुकसान होतंय डायरेक्ट. आणि आजच्या कंडिशनला आज आम्हाला कमीत कमी जवळजवळ 150 ते 200 लोकांना आज गाडी घेऊन कन्नडला जावं लागणार आहे त्या ऑनलाईन करण्यासाठी. म्हणजे खूपच परेशानी आमची या ठिकाणी चालू आहे.
टॉवर अपेक्षा काय तुमच्या, किती चालू व्हावं का नाही असं?
टावर तर 2 उभे झाले त्यावेळेस आम्हाला खूपच आनंद झाला होता, कारण की आमचे सर्व ऑनलाईन कामे आमच्या ग्रामपंचायत कार्यालयातून होणार होती. परंतु टावर आता साधारणतः 2 वर्षे झाली टावरचे काम सुरू आहे. एकही कॉन्ट्रॅक्टदार कुणीही काही सांगत नाही त्याबद्दल. भरपूर काही विचारणा केल्या या आम्ही तहसील कार्यालयात केल्या, पंचायत समिती कार्यालयात केल्या, आणखी त्यांच्या प्रायव्हेट एजन्सीज आहे त्यांच्याकडे बी त्याची चौकशी केली, परंतु कोणी याच्यावर बोलायला तयार नाही, अधिकारी बोलायला तयार नाही. नेमकी भेटावं कोणाला हेच समजत नाही. अक्षरशः जीव वैतागलाय. लोकांनी काय सांगावा, सगळ्या बाकीच्या ग्रामपंचायतमध्ये कामं ऑनलाईन होत आहे आणि आपल्याच ग्रामपंचायतमध्ये का होत नाही, अशी लोकांची अतिशय तीव्र भावना आमच्या समोर व्यक्त होती. आणि त्यांना असं जीव रडकुंडी, असं सोप्या शब्दात सांगायचं झालं तर रडकुंडी येतो त्यांना सांगायला की नेमकी काय काय फीडबॅक काय द्यावा त्यांना, असे कंडिशन.
तुमचं नेमकं मोबाईलला रेंज नसल्यामुळं इथं समस्या कोणत्या कोणत्या उद्भवत्या आणि काय समस्याला सामोरं जावं लागतं तुम्हाला?
गावात संपूर्ण समजा काही कोणी आजारी पडलं त्याला काही फोन करता येत नाही किंवा कुठून गाडी बोलायची त्याला बोलावता येत नाही. एक वर्षापासून समजा हे काम चालू केलेलं आहे, त्याच्यात काम पूर्ण झाले नाही.
चालू होऊन किती दिवस झाले समजा काम चालू होऊन?
चालू होऊन डिसेंबरपूर्वीच चालू झालेलं आहे मागच्या वर्षी 18 मध्ये.
म्हणजे जवळपास 13-14 14 महिने होऊन गेले.
हो हो हो.
रेंज नसल्यामुळे गावात म्हणजे एक प्रकारचं काहीतरी हरवल्यासारखंच वाटतं. म्हणजे गावात रेंज नसल्यामुळे <clears throat> म्हणजे प्रत्येक हातात अँड्रॉइड असून सुद्धा त्याचा पुरेपूर उपयोग घेता येत नाही. म्हणजे 5 वर्ष कळंकीचे जर तरुण युवा जर म्हटले तर 5 वर्ष इतर युवापेक्षा 5 वर्ष मागे आहेत.
नाव?
माझं नाव आहे विजय बाळासाहेब काटे. तर या टावरविषयी दोन शब्द बोलतो. कळंकी गावामध्ये 12, 13, 14 महिन्यापासून टावर उभं झालेलं आहे. तर गावामध्ये कोणत्याच सुखसुविधा उपलब्ध टायमावर होत नसल्यामुळे हे टावरचा असून नसल्यासारखा उपयोग आहे. माझा टावर दोन आहे, एक जिओचं आणि BSNLचं, पण ते असूनही उपयोग नाही.
टॉवर किती आहे गावामध्ये?
आज अँड्रॉइड मोबाईल वापरतोय आम्ही, ते फक्त गेम खेळायच्याच कामात होतंय. कोणा पाहुण्या रावळ्याचे फोन कॉन्टॅक्ट नाही, काही नाही, दुखणे बा नाही.